दोस्तांनो, काय चाललंय कारभारी?
काय चाललंय की काय जुगाड लावलंय इथं?
जुगाड लावलंय?
हळद बारीक करते.
आला, आला.
कुठून आणायचे उद्या.
लागा तुझा पिठा पडत असेल आता.
कशाचं पीठ आहे?
हा.
कशाचं पीठ आहे?
लागा संध्याकाळ टायमिंग झालाय, 10चा टायमिंग झाला, 10-12 झाली हा.
संध्याकाळच काम करायला बरं वाटतंय.
हा.
उन्हापेक्षा आताच बरं वाटतंय.
होय का?
उन्हाचं झोपायचं.
नाही तर म्हणशील मला मला लावलंय काम करायला आणि तुम्ही एक झोप काढली.
तुम्ही काय झोपलाय बे? मला काय माहित नाही का? का उल्लू बनवताय?
काय म्हणते?
मला काय उल्लू बनवताय का?
हा, एप्रिल फुल करायला अजून पुढला महिना यायचा आहे.
आता शिक 10 तारीख आहे आज, 9 आहे.
हा, तरी मी म्हणतो हिने फोडा घेतलं या, काहीतरी प्रॉब्लेम आहे बरं का.
काय नाही, हा हळद आहे.
आलं ध्यान माझ्या, आलं आलं.
काय?
वाढदिवस आलाय जवळ ना. हा.
वाढदिवस आता ना 29 मार्चला आहे.
मग जवळच आलाय की.
अजून 20 दिवस आहे.
हा बघा, 20 दिवस आहे अजून. तुझी तयारी चालली म्हणजे ती आता का काम करते माहिती आहे का? बघ आता तुम्हाला किती 10 वाजून 13 मिनिटं चालती.
हो, वाढदिवसाला काय
तुम्हाला खरा प्रॉब्लेम दाखवतो हो का ह्या व्हिडिओमध्ये. हो का, हो का, 10 वाजून 14 मिनिट चालती आणि बिचारी काम करते आता.
कशाचं काम करते? हळकुंड पडते बसून.
का करते कळलं का तुम्हाला?
काय?
4 रुपये आपलं, 4 रुपये आता साठवायचं.
मग काय?
काय खरेदी करायचं विचारायचं तुझा.
आता काय सांगू मी?
मग कधी सांगती?
जवळ
बारसं झाल्यावर सांगती का?
कोणाचं बारसं घालतं? माझं घालतं का डबल?
आता काय करायचं मग?
चालली त्याची हळकुंड फोडायची संध्याकाळची. उन्हाचं बी नाही काम करू वाटत.
तुम्हाला कायच बोला ना लागा तू.
आता झोप, तुम्हाला काय बोलू?
झोप हे काढली तुम्ही म्हणून.
ती पॅकिंग करताय घरात आणि झोपलाय वे तवा.
नाही, झोपले की मी.
सत्याला सत्यच म्हणावं.
काय झाला प्रॉब्लेम माहिती आहे का दोस्तांना? खरं सांगतो तुम्हाला, व्हिडिओ काढला होता उभ्या.
हो, मोबाईल स्विच ऑफ झाला.
मोबाईल स्विच ऑफ जाग्यावर झाला.
हो.
ती व्हिडिओच गेला.
त्याच्यामुळे डबल काढायला लागला.
परत डबल काढावा लागला व्हिडिओ आता. कसं काय मग कारभारी?
काय नाही.
कसं काय माझं कसं काय डायलॉग वाटला मग?
चांगला आहे की. एक नंबर. सर्दी झाली या.
कोणाला?
आली या. तुम्हाला.
नाही, मला बरं वाटतंय आता. माझ मान दुखत होती काल, मुरगाळी होती.
मुरगाळी नव्हती.
पण तसं कम केलं लेपाट तयार तो.
शेणक नाही का असं आता हे थांब दाखवत. मग असं हे केलं ना, असं चेचलं, सगळं रानात होतंय.
होय.
मग त्याला असं जुगाड लावलं, काही फडकं घेतलंय जुनं पान आपलं. मग काय असं गोल केलं रिंगण ह्यात. ह्या रिंगणात आहे का नाही, हे हळकुंड असं ठेवायचं. मग
किती हळकुंड फुटली आता?
1 किलो झाले आतापर्यंत हो का. नुसतं असं करायचं आणि ह्याला थटतंय हो का.
होय, 1 किलो झाली इकडे बघ.
हा.
आणि ती 1 किलोची पॅकिंग दुसरी आणली का?
आणली की.
म्हणजे 2 किलो फोडायचं ते.
हो हो का, आयात घालायचं. असं चेचायचं आणि असं उडतंय का मग? तुम्हीच सांगा बरं, बरोबर आहे का नाही माझं? शेतकरी आहे आपण शेवटी, जुगाड लावलंच पाहिजे हाय का?
नाही, जुगाड खरं तुझ्याकडून शिकावं लागत, जुगाड लय भारी केलं या.
तंत्रज्ञान आहे का? यंत्र आहे का नाही, हातावर आहे का नाही, पण डोकं लावलं या.
नाही तर इथनं हळकुंड तुमच्या पण उडला असता.
तुला डोकं आहे वय?
नाही, खोका या.
मी तर म्हणलं तुला डोकंच नाही लागा.
हो का? असं
आजपर्यंत मला तुझं डोकंच गावलं नाही, कसं काय बरं?
हो का? आणि ऑर्डर आलेत बघा हळदीच्या, प्युअर हळद असते ना.
हळकुंड जाऊ की.
आता हळकुंड संपली की.
हो का, हळकुंडाचं ताट आहे ती.
हा, तर तुम्ही म्हणसाल असलं काय लावलंय हे गुंडाळले काय ना, असं उडू नाही म्हणून, हो का?
जुगाड जुगाड.
हा.
कारभारणीचं नवीन जुगाड, हळकुंड फोडायचं.
बारीक नाही दिसतंय का तुम्हाला हळकुंड एक तर उडलेला बाहेर?
काय बोलती?
टाकलंय मी खाली.
आणि किती बोलती?
असं करायचं.
मग एप्रिल फुल करते का आम्हाला तू?
त्यात काय आता एप्रिल फुल आहे का? काय यंत्र आहे का काय आहे का?
आता हे काय करायचं माहिती का, डंकाव न्यायचंय, त्यामुळे बारीक करायचंय.
लय बारीक लागतं कराय, होत नाही नाही तर लय हळद.
हा, नाही तर काय होतं, लय बारीक नाही केलं का नाही तर डंकवाली काय करते ती माहिती आहे का, मग त्यात मीठ टाक वापरते जास्त मग.
असं करायचं.
आणि मीठ वापरलं की आळणी होतं ना, ते खारट होतं. आळणी झालं चालतं थोडं, पण खारट होऊ नाही.
टाकतच नाही ते.
टाकते ती, ती वापरते तिथं ग मोठं मीठ.
नाही, त्यांना आपण फोडून देतोय ना मीठ. वापरते ते हळद.
वाळवून द्यायचं आणखीन.
फोडणीला द्यायची असते.
आता हे बी वाळवायचं फोडलेलं.
हे सकाळ वाळवायचंच आहे की. आता हळकुंड आधी वाळवलीत की चांगली.
बघा आमची स्वरा झोपली बी है का, आणि इथं अंधार आहे. चला.
ते तर लाईट लावली नाही ना.
ती झालं आता हिचं. आता माझं दाखवतो की तुम्हाला काम काय आहे ती.
नाही, झोपला होता तुम्ही सराच्या शेजारी.
मोती, ए मोती, श, श. मोती इकडे तिकडे बघतोय. चिंता बहुत हो गया, हो गया भोजन, जेवण हो गया. चला असू द्या, ती आमच्या शेजारची ती, तुम्हाला तर माहितीच आहे. पण हे तर माझं दाखवतो तुम्हाला, पॅकिंग करायचं चाललंय हो का, पत्तं लिहिलं या. आता ही बॉक्स केलं मी बरं का, हो का, बॉक्स भरला. ह्यात काय माहिती आहे का, खारवडं, शाव बटाट्याचं खारवड डबल पॅकिंगमध्ये, सांडगं 1.5 किलो आणि उडदाचं पापड 1 किलो आणि खारवड 1 किलो. हो का, कुरडं आहे तुम्हाला दाखवतो. आता ही काय म्हणताल तुम्ही, तो का ही आहे, ह्याला ओळखू शकता का तुम्ही? हो का, ही ज्वारीचं पापड डबल कॅरी बॅग लावली याला. ही 1 किलो द्यायचं होतं या. आणि अजून ज्वारीचं पापड ह्याचा येतो का, आणि कुरडं या. हो, कुरड्या तुम्ही म्हणताल, कुरड्या दादा तुम्ही करता पण कशी पॅकिंग करता? हो का, ह्याला डबल कॅरी बॅग लावायची अजून आणि बॉक्स डबल टाकायचा. कुरडे फुटणार नाही काय नाही. त्याला एक आपण एकदम बाहेर देतो तुम्हाला, काय अडचण येत नाही, जेणेकरून जागा पोचतो तुम्हाला हो व्यवस्थित आहे का नाही कारभारी? हो नुसतं म्हण नको.
काय मग?
तर शाबूचं पापड बी येतं.
काय ना बघा, घेतलं या.
सांडगाय.
चिचती हळकुंड पण कशी चिचती माहिती समजायचं तर खाली नवरा आहे त्याला कुठतोय आपण. हो का? राग काढायचा हो का, असा राग काढायचा असतो का, हो का असं.
काय समजायचं?
नवऱ्याला कुठतोय आपण, नवऱ्याला आपल्याला लय त्रास दिलाय, आपण नवऱ्याला कुठतोय समजायचं.
समजायचं नाही, नवऱ्याची धुलाई करतोय म्हणायचं.
मला का असं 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 राग काढायचा राग.
राग राग तिथं काढायचा. राग काढण्यात बाईने काय केलं माहितीये का तुम्हाला? सगळं हळकुंडच फुटून टाकली.
का वाईच कमी 2 किलो हळकुंड पडली की हो का, नुसतं असं नाही हा नाही.
हा ना.
समजायचं तर खाली आपला नवरा आहे.
इकडे येतोय.
की आपल्या त्यासाठी असं असं करायचं नाही उडत.
उडतंय, उडतंय. तर तुम्हाला दाखवतो मी बाहेरनीच, कारण का माहिती का, मी आता तळ ह्यात जात नाही. हो का?
चटईवर नाही यायचं कुणी. हो का, कसं आहे?
अगं जाड नको, जाड नको.
नाही साड.
जाड नको, जाड नको.
साडीत गुंडाळलेलं.
तर ही जुगाड आहे तिचं.
अशी बघा हळद झाली आपली. अजून आपल्याला एक पाकिट आता फोडायचं, पण आज नाही फोडायचं.
फोडा फोडा, झालं पाहिजे. रात्र दिवस करत असतो कशासाठी? तर वाढदिवसासाठी.
काय त्यात नाही, काय काय नाही, पण खोटं बोलतो ते सगळं.
अगं 29 तारीख जवळ आली या.
मग त्याचा काय संबंध आहे?
मग काय, आता वाढदिवसासाठी चाललंय तुझं पळायची.
नाही, असं काय नाही हा का.
आहे का नाही?
द्यायचं साहेबीन. आणि कुठं जाणार आहे हे माहिती आहे का? हळद गोव्याला.
गोव्याला एक जाणार आहे आणि बेळगावला एक जाणार आहे.
हा, आणि त्याच्यामुळे चाललंय काय, त्याचा काय विषय नाही, त्यांना आता गेलं पाहिजे ना.
तर प्युअर हळद हळद आहे, त्या ताईसाहेबांनी घेतलेली हळद आहे. आणि ते ताईसाहेब म्हणल्या ही हळद आली का नाही, बेळगावची ताई म्हणल्या ही हळद आली का नाही की अजून मागवायची त्यांना हळद. हळद आपली चांगली आहे, हळद ओरिजिनल आहे, महत्वाचं हळकुंड ओरिजिनल आहे ती. आणि तुमच्या पण माल चांगला पोचवते आपण. ओरिजिनल म्हणजे एकदम शुद्ध गावाकडचा असतो.
चेचायचं बघा असं.
जसं आपण गावाकडचा वापरतो तसा, कारण की दुकानात हळद असते का ती केमिकल मिक्स थोडी असती, त्यात केमिकल मिक्स केल्याशिवाय ती जास्त टिकत नाही.
त्याच्यामुळे कलर वेगळा येतो.
आपण 6 महिन्या पण तुम्ही वापरू शकता, काय अडचण नाही हळद आहे का नाही? मसाला हळद 6 महिन्याची वॉरंटी आहे, सांडगं 6 महिन्याची वॉरंटी आपल्याकडे आहे.
मटणाला कुठल्या वस्तूला तुम्ही हळदी लागतीच पोहे बनवायला.
घाटी मसाला 6 महिने वापरू शकता. 6 महिन्यानंतर 6 महिन्यानंतर घाटी घाटी मसाल्याचं काय होतं मला सांगतो मी. घाटी मसाल्याचं कलर चेंज होतो आणि चव बी टेस्ट.
कलर चेंज होतो.
हां, कारण तो कांदा लसूण वापरला असतो.
बघा, असं चेचलंय बघ.
त्यामुळं 6 महिने तुम्ही काय अडचण नाही, टेस्ट आपली एक नंबर हा.
कसं चेचलंय या? हो का? नवऱ्या खाली आहे समजून चेचले हो का असं.
म्हणजे किती बाय माझा किती तिरस्कार करते लागा.
हा का? अहो, त्याशिवाय काम तर होतंय का इथं?
काय तिरस्कार करते. म्हणजे नवरा समजून चेचायचं होय.
हो का असं?
बरं नवऱ्याला बसावलं नाही तिथं.
हो का? माझ्या डोळ्यात चिराट गेली. हो का?
चिलाट गेलं बागी. संध्याकाळ टायमिंग झालाय, टायमिंग किती झालाय तुम्हाला ते बी दाखवतो. आता 10 वाजून 21 मिनिट झालती या. मोती काय म्हणतोय? मोती काय रे? हक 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 जवळ आलं. हक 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 बस खाली. भाकरी दुधू लय ते जरा लाड आहे हो. पण कुत्रं माणूस बैल का नाही बेतच त्याला कुत्र्याला, कारण कुत्रा बाय वांग कुत्रा आहे. हा, सगळ्यात लोडका काय बांधलाय कोणास ठाऊक. पट्टा आणायचा आता बरं का, घुंगरू पट्टा नटवाय चांगलं त्याला दुलवडीला. हा दुलवडीला, हिला दुलवडीच पडलं या.
मग बिचार म्हणली का बाबा दुलवडीला तुम्ही जावा ढाब्यावर जेवण करा.
काय खातच
तुम्ही घरी काय खात नाही, करत नाही. हा.
जा की मग.
कधी तर दमाने दमाने.
स्वरात राहतच म्हणते, मम्मी जाऊ का?
राहू दे, मग काय म्हणतोय, व्हायचं मोठं राहिलं सांगा होतं टंकाव.
होतं की मग काय, तेच आपलं टाइमपास म्हणून.
नवरा म्हणून टेचायचं.
हो.
काय बिचार हे आणि काय सांगितलंय बैल तिने.
त्या अण्णा बी त्रास झाला नाही पाहिजे असं, म्हणजे बारीक करून दिलं मग टेन्शन नसतं.
अगं असं बरं, असू द्या, करा व्हिडिओ लाईक आपल्या.
कमेंट करा एक.
कमेंट टाका ह्याला.
तुम्ही असं नवऱ्याला बघा.
कसं काय तिचं- हा.
तुम्हाला ट्रिक दिली, ट्रिक दिली या. तुम्ही दूर तर.
खरंच आहे लागा. मग आमच्या ताई बहिणीला सांगा तुम्ही असं, म्हणजे चांगलंच झालं. काय कारभारी नाही तुला काय उचला की कॅरी बॅग देऊ का?
ठीक आहे आता काय.
हो, कॅरी बॅगच्या आपण पिशवीच आणली ते बा, हे का आपल्याकडे नाही हो, आपल्याकडे म्हणजे कमी नाही काही. हा, म्हणजे लागतेच ती.
पाटा उचला.
ती भर अगोदर.
कसं बरं?
मला येता येणार नाही तिथून.
हो, कसं कुठलंय बघ, बघू शकता ना, आमच्या मोती आमच्या जोडीला असतो संध्याकाळ काम करायला. अडे.
इकडे यायचं नाही. झालं का? बस कर. हळद बघू शकता बरं का तुम्ही, एकदम प्युअर हळद आहे आपली, ह्याची हळद आहे, खायची हळद आहे.
तुम्हाला किंमत वाटते, पण त्या किमती माग ही पण असते लई.
बरं राहून चल.
थांबा, एक एक घेऊ.
ही एक फूट असू द्या, करा लाईक. उशीर झालाय बघा, आज काय व्हिडिओ नाही आला, पण कारभारी म्हणती या उद्यापासून तुम्ही काय व्हिडिओ टाकत नाही तीच बघती म्हणती या.
हो, पहिले जेवत नव्हता, व्हिडिओ नाही निघाला की.
नाही तर तुम्हाला टीस तूच.
होय.
हा?
व्हिडिओ नाही निघाला की जेवत नव्हता, राग काढायचा माणसांवर.
रिचार्ज संपल्यावर काय करायचं गं?
गावात जायचं कोणा तानात.
कसं जायचं?
लॉकडाऊन मध्ये हा.
कसं जायचं? चालत?
हा.
का त्याच गाडी नव्हती, काय नव्हती.
हा, चला उचला.
अहो, लय दिवस बेकार काढलं तरी.
मोती.
पण काय करायचं? हो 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 हो, बस पुसलं असतं तर बरं झालं असती.
नाही, आता बघू शकतो.
चला तर मग सगळ्यांना गुड नाईट. करा लाईक ह्या गोष्टीला, ह्या का नाही? आणि आता आमचं चाललंय आत फेक, ती बी येते आत मदत करू लागा मला. मला म्हणली व्हिडिओ तुमचा निघत नाही ना, बोकासा निघत नाही, मी काढती म्हणली.
हो, बरोबर आहे की, सारखं माझा व्हिडिओ निघणार आमक होईना, काय करायचं?
आता तूच माझ्या मागं लागली या, व्हिडिओ उद्यापासून काय जात नाही बघू तीन म्हणली मगाशी.
हा, काय साहेब एवढं वाट बघत बसते की आपल्या व्हिडिओची.
तू आता कशी योग्य बोलली, माझ्या मनातलं बोलली का नाही?
हो.
तू तशी माझ्या मनातलं कसं काय ओळखते तू ग?
तुमची बायको नाही.
नाही, खरं लागा, 9 वर्ष झालं लग्न हो ना, त्यामुळे ओळखणार तू दमानी.
मग एक तर हळकून दिसतंय का तुम्हाला? नाच झाला, नाच किती उडलास.
पुढे वरती तो तिकडे. बरं चालते ताईंना दोस्तांना करा लाईक आणि गुड नाईट सगळ्यांना. बाय. मग कशाला?
ही ही ठीक धरा की.
बरं धरतो, चला.